हाय, हॅलो, सर्वांना नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे साधना ब्लॉग्स. आणि आज आहे गुरुवार. आज वार गुरुवार. आत्ता वाजलेत 1:30 वाजलेत आणि आज पाऊस उघडलेला आहे. पाऊस उघडला, एकदम भारी वाटते सर्वांनाच, माणसांना, पशु पक्ष्यांना, सगळ्यांनाच एकदम फ्रेश वाटते. आणि आत्ता 1:30 वाजले तरी माझं अजून घरातलं काम आवरलेलंच नाही आहे मेन. ते आणि त्या माझ्या हाताला ॲलर्जी झाली कशीच तरी. माझ्या हाताला ॲलर्जी झाली. मी त्या दिवशी शेळ्यांच्या वाड्यातलं ना हे झालं होतं, मी त्या हातांनी माझ्या हातात आल्यामुळं का काय त्यांनी मला माझा हात माझा खाजी येते नुसती, असं खाजतंय, खाजलं खाजवलं की सुचतोय. मी आईच्या इकडून येताना मी गुलछडीचं कांदा आणलं होतं. कांदा हो का, तुम्हाला दाखवते. ते मी लावणारी बाहेर तिथं. चला दाखवते तिथं. इथं अशी जागा करून विटा लावल्यात अशा गोल. आधी इथं झाडं होती, त्याच्यात पावसाने सगळं विस्तारलं होतं, सगळ्या विटा बिटा काढल्या आणि इथं जागा बनवणार आहे अशी खुरप्याने माती जागा बनवल्या दाखवते. आणि त्याच्यात गुलछडीचं रोपडं लावणार आहे ते कांदं. असं मध्ये मध्ये दगडी टाकून घेतलं, अशी माती लावली. असे डोळं फुटलेत, मुळ्या पण फुटल्यात काही काहींना. हो का, असं पांढऱ्या मुळ्या फुटल्यात गुलछडी, त्याला सुगंध असतो. असा खड्डा खांदायचा, काढायचं, माती टाकायची वरून.
केलं.
राहिलेलं भरून ठेवते.
केलं चालू.
इथं सगळीकडं असं गोल राऊंडवरती गुलछडीचे कांदे लावून घेतले. थोडीशी साफसफाई केली आणि इथं लावणार आहे. इथं खड्डा खणला आहे ना, इथं मी हे केळीचं हे लावणार आहे. केळीचं काय म्हणते त्याला, झाड आणलं आहे मी, ते लावणार आहे इथं. असा कोंब रोवला आहे, माती लावायची. गुलछडी लावली, त्याला पाणी बिणी घातलं आहे मी आणि उगवलं ना, फुटलं ना चांगलं की तुम्हाला मी दाखवीन. मग आजचा व्हिडिओ कसा वाटतोय, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.